सर्व शिक्षा अभियानांतर्गत महात्मा फुले प्राथमिक शाळा, उच्च माध्यमिक हमी शाळा व राजीव गांधी संधी शाळेतील पंच्याऐंशी शिक्षकांना नियुक्ती आदेश द्यावे या मागणीसाठी अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातल्या या शाळेतील शिक्षकांनी जिल्हाधिकारी श्रीमती मनीषा खत्री व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार यांना निवेदन सादर करून नंदुरबार जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत आम्हाला आदेशपत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आमरण उपोषण सुरू ठेवणार, अशी माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनावर नारसिंग पाडवी, विक्रमसिंग वसावे, बारक्या वसावे, गोमा वसावे, विजयसिंग वसावे, दिलवरसिंग वसावे, समदी वळवी, हानसिंग तडवी, मालसिंग वळवी, जयंत वसावे, दशरथ वसावे, दिलीप वसावे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आज नंदुरबार जिल्ह्यातील तीनशे पासष्ट पैकी आणि अक्कलकुवा तालुक्यातील पंच्याऐंशी शिक्षकांचं जोपर्यंत आम्हाला नियुक्ती आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही आमची मागणी आम्ही उपोषण सोडणार नाही. ज्या पद्धतीने वस्ती शाळा शिक्षकांना परमनंट केलं त्या पद्धतीने आम्ही सर्व शिक्षकांमधले झालो त्यांना जसं परमनंट केलं तर तसं आम्हाला परमनंट करायला पाहिजे. तोपर्यंत आम्ही बेमुदत आमरण उपोषण सोडणार नाही.